नम्रपणे विनंती करतो की आज मी आमदार आहे, त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आमचे प्रतिनिधी त्या प्रमाणात नाही आहे. उद्या हे प्रतिनिधी जर आमच्या पक्षाचे आले, युतीचे आले, तर निश्चितपणे या तालुक्याच्या विकासाला आम्हाला गती देता येईल. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व योजना ग्रामीण भागात गावागावापर्यंत राबवण्यास हे उमेदवार कुठे कमी पडणार नाही, हे या विभागाचा आमदारांना मी या ठिकाणी गॅरंटी देतो. माननीय मेंगर साहेब सारखा उमेदवार या ठिकाणी आम्हाला मिळाला. सर्व ज्या आरक्षणाप्रमाणे, वेगवेगळ्या आरक्षणाप्रमाणे या ठिकाणी उमेदवार मिळाले. अनेक लोकांची फोन येत होते, मला सांगत होते की तुम्ही आपले उमेदवार लढवा, तुमचा चांगला माहोल आहे पारशिवनीमध्ये, तुम्ही खूप काम केले, हेमान इतबारे यांचं काम करत आहे आणि यांना निवडून आल्याशिवाय सोडणार नाही, अशा पद्धतीची विनंती करतो. त्यात आपल्या सर्व नागरिकांनी माननीय नितीनजी गडकरी आपण या ठिकाणी आले, हे तीन जिल्हा परिषद, सहा पंचायत.
या भागामध्ये मला या ठिकाणी आल्यानंतर आपल्या जुन्या कार्यकर्त्यांची आठवण होते. अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अतिशय कठीण आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये जनसंघापासून भारतीय जनता पार्टीपर्यंत काम केलं आणि त्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे, त्या कार्यकर्त्यांनी जीवनात जे त्याग केला, बलिदान केलं, त्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता आज पक्षाचा अध्यक्ष होऊ शकला, ही स्थिती निर्माण झाली, हे मी कधी विसरू शकत नाही. बांधवांनो आणि बहिणींनो, या निवडणुकीमध्ये माझ्या एक गोष्ट लक्षात येत नाही की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते लोकांना मतं मागायला कोणत्या चेहऱ्याने येतात? त्यांना मतं मागण्याचा अधिकार आहे का? आज शेतकऱ्याची अवस्था कशी आहे? सोयाबीनचं एकरी दहा ते पंधरा क्विंटल उत्पन्न व्हायचं, ते तीन आणि चार क्विंटलवर आलेलं आहे. गहू, तांदूळ, ज्वारीला भाव नाही. मला एक चिठ्ठी मिळाली की तुरीची मिनिमम प्राइस बत्तीसशे रुपये आहे, पाचशे रुपये बोनस आहे, सदतीसशे रुपये मिळाला पाहिजे मिनिमम प्राइस म्हणून, आणि बाजारात सत्तावीसशे आणि अठ्ठावीसशे रुपये क्विंटलचा भाव आहे. तूर स्वस्त आहे, तुरीची डाळ महाग आहे. गहू स्वस्त आहे, ब्रेड बिस्किट महाग आहे. टमाटर स्वस्त आहे, सॉस महाग आहे. कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. शेतकऱ्याच्या मालाला कवडीची किंमत नाही, अशी शेतकऱ्याची हालत आहे. शेतकऱ्याला लागणारे बियाणं, खते याच्या किमती आकाशाला जाऊन भिडलेल्या आहेत. गेल्या तीन वर्षामध्ये रासायनिक खताच्या किमती तीन पटीने वाढल्या. खताचं ब्लॅक मार्केट सुरू आहे. पण हे असं करंट सरकार आहे की खताच्या नवीन कारखान्याकरता परवानगी देत नाही. कार्टेल झालेला आहे. शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. ना खाद आहे, ना बीज आहे आणि वीज पण नाही आहे.
आज वीज नसेल तर उद्योग येणार कसे आणि उद्योग आले नाही तर शेतकऱ्यांच्या तरुण मुलांना रोजगार मिळणार कसा? जर शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये पाण्याचा उपयोग केला नाही तर पिकं घेणार कसे? आणि त्यामुळे आज शेतकरी या सरकारच्या नाकर्ते सरकारच्या धोरणामुळे आज शेतकऱ्याचा तरुण मुलगा बेरोजगार आहे आणि गावाची स्थिती अतिशय वाईट आहे. महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी ही कुणाची देण आहे? एकोणीसशे सत्तेचाळीस पासून तर आजपर्यंत या त्रेसष्ट वर्षाच्या काळामध्ये दिल्लीमध्ये, मुंबईमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीमध्ये आपण काँग्रेस पार्टीला अनेक वर्ष सेवा करण्याची संधी दिली. पंडित जवाहरलाल नेहरूंनी गरिबी निर्मूलनाची घोषणा केली, इंदिरा गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला, राजीव गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला, सोनिया गांधींनी गरिबी हटावचा नारा दिला. आता इंदिराजीचा नातू राहुल गांधी पण गरिबी हटावचा नारा देत आहे. सगळ्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, पण गरिबाची गरिबी नाही हटली. हिंदू असो, मुसलमान असो, दलित असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, तेली, माळी, कुणबी कोणी असो, गरीबाला जात नसते, गरिबीला जात नसते, गरीब गरीब असतो. पण आज आज शेतकऱ्याची अवस्था अशी आहे की शेतकरी आत्महत्या करून राहिले. त्यांच्या मानेला खाज सुटली आहे म्हणून कोणी आपल्या गळ्यामध्ये फाशीचा दोर अडकवत नाहीये, तर सरकारच्या चुकीच्या आर्थिक धोरणामुळे आणि भ्रष्ट प्रशासनामुळे ही वेळ आलेली आहे. आणि जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत भ्रष्टाचार आहे, जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत महागाई आहे, आणि जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत बेरोजगारी आहे. बांधवांनो आणि बहिणींनो, आपला देश श्रीमंत आहे, पण या देशातली जनता गरीब आहे. अमेरिकेमधल्या दहा डॉक्टरपैकी चार डॉक्टर भारतीय आहेत. सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जगामध्ये आपल्या इंजिनियर्सने उत्तम प्रगती विकास केलेला आहे. पण आपल्या देशामध्ये तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, सुपीक जमीन आहे, पाणी आहे, सगळं काही असताना देखील आपला धनवान देश आहे, पण जनता मात्र गरीब आहे. ही भूकमारी, गरिबी, बेरोजगारी हे काँग्रेस पक्षाचं पाप आहे. आणि जो पक्ष तुम्हाला महागाई कमी करू शकत नाही, ज्या पक्षाने दिल्लीमध्ये लूट मचवून एक लाख शहात्तर हजार कोटीचा घोटाळा टू जी स्पेक्ट्रम मध्ये केला, कॉमनवेल्थ गेम मध्ये शहात्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा केला, देश लुटण्याचं काम केलं, जे तरुण मुलं ज्यांच्यामुळे बेरोजगार आहे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येकरता ज्यांची धोरणं जबाबदार आहे, त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना जनतेमध्ये येऊन मत मागण्याचा अधिकार नाही.
या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट खरी आहे की जरी गरीब माणसाची गरिबी जरी हटली नाही तरी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची आणि नेत्यांची मात्र गरिबी हटली. कोणाला मेडिकल कॉलेज मिळालं, कोणाला इंजिनिअरिंग कॉलेज मिळालं, कोणाला डीएड कॉलेज मिळालं, कोणाला बीएड कॉलेज मिळालं, कोणाला प्राथमिक शाळा मिळाली. शिक्षकाचा अर्धा पगार तुम्ही, अर्धा पगार आम्ही आणि काँग्रेसची रोजगार हमी. न जात पर न वात पर, सोनिया जी के बात पर, खाओ खींचो अपने बाप का माल है, जितना लूटना उतना लूटो, यही कांग्रेस का कार्यक्रम. बँका डुबवल्या, कारखाने डुबवले. आशिषजी सांगत होते महाराष्ट्र राज्य सहकारी बँक आता दिवाळा फिटण्याच्या स्थितीमध्ये आहे. पण आम्ही ठरवलं की या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. मी जिद्दीने ठरवलं, नाही सरकार वीज देत, आपण मार्ग शोधू. आशिषजी, आपण परवा कृषी प्रदर्शनात नसेल आला, मी स्वतः एमआयडीसी मध्ये युनिट टाकलं, चायनामधून मशिनरी आणली आणि सूर्य सौर ऊर्जेवर, सोलर एनर्जीवर चालणारा एक हॉर्स पॉवर, दीड हॉर्स पॉवर, दोन हॉर्स पॉवर, पाच हॉर्स पॉवरचे पंप तयार केले. आणि ज्या एक हॉर्स पॉवरच्या पंपाची किंमत साडेतीन लाख रुपये होते, तो पंप जवळपास कॉस्ट प्राइस एक लाख तीस हजार रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना देण्याचं ठरवलं. आता पंप देणं सुरू केलं, बिल भरायची गरज नाही. सकाळी सात पासून संध्याकाळी पाच पर्यंत सूर्यावर, सूर्याच्या याच्यावर पंप चालतो. प्रश्न सोडवला पाहिजे. या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या तरुण मुलाला रोजगार मिळावा आणि म्हणून आम्ही जवळपास तीन साखर कारखाने आता चालवतो. काँग्रेसने विदर्भात बावीस साखर कारखान्यांचा दिवाळा पेटला. आज तीन साखर कारखाने, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर, बेला, तीन कारखाने सुरू आहेत. आता कुहीमध्ये धानाच्या कोंड्यापासून वीज तयार करणाऱ्या प्रकल्पाचं काम सुरू आहे, पुढच्या चार सहा महिन्यात चालू आहे. उमरेडमध्ये यश ॲग्रोटेक म्हणून धानाच्या कोंड्यापासून आम्ही वीज तयार करतो, दीडशे कोटी रुपयाची वीज आज पूर्ती समूहाच्या माध्यमातून तयार करतो. साखर कारखाना घाट्यात आहे, चाळीस कोटी रुपयाचा घाटा. पण विजेमध्ये मिळणारा मुनाफा टाकून आम्ही शेतकऱ्यांना पंधराशे रुपये टन भाव दिला. मला आता कमलाकरजी मागे लागले, म्हणाले इथले जे जो ऊस लागला पारशिवनीत त्या प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी सत्तर हजार रुपये एकरी फायदा झाला. त्यांच्याकडे स्वतः जो ऊस लावला होता सव्वाशे टन, दीडशे टन एकरी ऊस होतोय. ऊसाचं उत्पादन आहे, एका एकरामध्ये दीड लाख रुपयाचं उत्पन्न आहे आणि पंचवीस हजार रुपये जर खर्च झाला तर सव्वा लाख रुपये एकरी फायदा मिळू शकतो.
यावर्षी भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर जिल्हा अडतीस हजार एकर ऊस लागला आणि पुढच्या वर्षी एक लाख एकर ऊस आम्ही लावायचा ठरवलेला आहे. हा एक लाख एकर ऊस जर लागला तर या चार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खिशात एक हजार कोटी रुपयाचा नफा शेतकऱ्यांच्या खिशात देण्याचा आमचा प्रयत्न. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचा. आज पूर्ती आणि या कारखान्यांच्या मार्फत दहा हजार ग्रामीण भागातल्या तरुणांना रोजगार दिला आहे. एक हजार ट्रक आता काम करतात आहे. मी सांगितलं की प्रत्येक कार्यकर्त्याला एक ट्रक द्या. आता नागपूरला पहिले पंचवीस ट्रक दिले, त्याला आम्ही बारा महिने काम देऊ. आपल्या गावातल्या शेतकऱ्याच्या तरुण मुलाला रोजगार मिळाला पाहिजे. मी पंजाबमध्ये होतो आणि त्या भागामध्ये, फाजिल्का भागामध्ये मी बघितलं की पराठ्या उपडायचं काम एका मशीननी सुरू होतं, ट्रॅक्टर लावून, ॲप्रुटर त्याचं नाव. मी बघितलं, मी म्हटलं विदर्भातल्या पराठ्या उपडण्याकरता हे मशीन नेलं तर यातून मोठ्यावर वीजही तयार होईल आणि शेतकऱ्यांना काम मिळेल. यावर्षी आम्ही चाळीस कोटी रुपयाची यंत्रसामुग्री विकत घेतली. सोळा कोटी रुपयाचे ऊस कापणारे तेरा हार्वेस्टर ब्राझीलमधून विकत आणले. न्यू हॉलंड कंपनीचे शंभर ट्रॅक्टर खरेदी केले, शंभर अप्रुटर खरेदी केले, बेलर रेकर खरेदी केले. आणि यावर्षी कारखान्याच्या जवळ तीस किलोमीटर क्षेत्रात सहाशे ट्रॅक्टर ड्रायव्हरला आता नोकऱ्या मिळाल्या, सहा हजार मुलांना काम मिळालं. आणि यावर्षी आम्ही एक लाख टन पराठ्या उपडून त्या गोळा करून आता काम करणार, एक लाख एकर, ज्यातून सहा हजार मुलांना काम मिळालं. पुढच्या वर्षी दहा लाख टन पराठ्या पारशिवनीतल्या पराठ्या आम्ही वेचायचं काम करणार आहे आणि ज्यातून पन्नास हजार ग्रामीण भागातल्या युवकांना रोजगार द्यायचा ठरवला. शेतकऱ्यांना पराठ्या उपडायला एकरी सातशे रुपये खर्च येतो, ते जाळून टाकतात, एक रुपया मिळत नाही. आणि त्यानंतर जमीन वखरायची असेल तर दोन हजार रुपये एकरी खर्च येतो. या मशीनमुळे पराठाही उपडला जाणार आहे आणि जमिनीची नांगरटी होणार आहे, म्हणजे एकरी सत्तावीसशे रुपये एकर शेतकऱ्याचा फायदा होणार. दरवेळेला हा विचार केला की या भागात शेतकऱ्याचा विकास कसा होईल. कमलाकरजी मला आग्रह करून राहिले की साहेब इकडे आता ऊस लावतो होता कारखाना टाका. यावर्षी किती लागला ऊस आता लागणार आहे? दोनशे हेक्टर. अजून किती लागणार आहे? तुम्ही दोन हजार हेक्टर ऊस तुमच्या या तिन्ही तालुक्यात आशिषजी तुम्ही सगळे मदत करा, तुम्ही लावलाय ना, पण आता बाकीच्यांना ऊस लावायला सांगा. दोन हजार हेक्टर ऊस जर लागला तर पारशिवनी भागामध्ये दोनशे कोटी रुपयाचा कारखाना टाकायचं मी वचन तुम्हाला देतो. पण अजून दुसरी एक अट आहे का भाजप शिवसेनेचे हे जेवढे उमेदवार आहेत तेवढे निवडून आले पाहिजे तरच कारखाना टाकेल, नाही तर नाही टाकणार.
तुमची जबाबदारी आता निवडून आणायची. आशिषजीचं नेतृत्व चांगलं आहे, त्यांनी चांगलं काम केलं आहे, शेतकऱ्यांच्या हिताकरता संघर्ष करणारा एक चांगला आमदार या क्षेत्रात मिळालेला आहे. इतके आमदार होऊन गेले पण पारशिवनीच्या बस स्टेशनचा प्रश्न कधी सुटला नाही. मी अनेक वेळा विधान परिषद आवाज उचलला, पण आशिष जयस्वालने बस स्टेशन उभं करून दाखवला, प्रश्न सोडवला. आशिष असो, चंद्रशेखर बावनकुळे असो, यांनी करोडो रुपयाचा निधी आणला, पण हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषदेचे नेते एवढे करंटे की भाजप शिवसेना युतीच्या आमदारांनी आणला म्हणून पैसा वापस जाऊ दिला, पण गोरगरीब शेतकऱ्याकरता खर्च केला नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला जातीपातीचं राजकारण नाही करायचं. मी दहा हजार लोकांना रोजगार दिला, माझ्या जातीचे दहा लोक नाही लावले. मी जातपात पाळत नाही. गरीब हा गरीब असतो, त्याला जात पात पंथ धर्म भाषा नसते. या विदर्भातला शेतकरी आत्महत्या करतोय, त्या आत्महत्या आम्हाला वाचवायच्या, शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचा आहे आणि गावातल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार द्यायचा आहे आणि विकासाचं राजकारण करायचं आहे. हाच आमचा मंत्र आहे आणि हाच आमचा विचार आहे. ज्यांनी निवडून दिलं त्यांचाही का विकास करू, ज्यांनी मतं दिली त्यांचाही करू, ज्यांनी विरोधात केली त्यांचंही काम करू, त्यांचाही विकास करू. नाही तर इथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी हा धंदा केला, जे मतं देत नाही त्यांना बर्बाद करण्याच्या मागे खोट्या केसेस टाकेपर्यंत मागे लागले. हे काम आम्ही करणार नाही, कमरेच्या खाली वार करणार नाही. या भागाचा विकास करण्याकरता सगळ्यांचं सहकार्य घेऊ. भाजप शिवसेना असेल, आम्ही आहोत, रिपब्लिकन पार्टी आहे, पण त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शेतकरी कार्यकर्ते पुढे आले त्यांनाही मदतीचा हात देऊ. विकासामध्ये आम्ही भेदभाव करणार नाही आणि या भागाचा विकास करण्याचं जे स्वप्न आशिषजींनी मनात बाळगलं आणि कमलाकर सारख्या एक अतिशय उत्तम कार्यकर्ता, उत्तम हाडाचा शेतकरी, जनतेचे प्रश्न सोडवणारा, इमानदारीने विकासाकरता काम करणारा आमचा एक हिऱ्यासारखा असा चांगला कार्यकर्ता कमलाकरच्या रूपाने या मतदारसंघातून उभा आहे. कमलाकरचा विजय निश्चित आहे, पण तुम्ही कमलाकरला पुढे करा, त्याला मदत करा, आशिषजींना मदत करा, या दोघांचं नेतृत्व मजबूत करा, या दोघांना बरोबर घेऊन पारशिवनीच्या विकासाकरता दोन हजार तरुणांना रोजगार देणारा दोनशे कोटीचा प्रकल्प या भागात टाकण्यासाठी मी वचनबद्ध आहे, एवढा विश्वास मी तुम्हाला देतो. तुम्हाला वाटतं मी कोटीच्या गोष्टी करतोय, माझ्याजवळ पैसे आहेत, माझं काही नाही. नव्वद कोटी रुपयाचे शेअर शेतकऱ्यांचे आहेत.
वीस हजार शेअर होल्डर्स आहेत, त्यापैकी एकोणीस हजार शेतकरी आहेत. एक हजार लोक माझे मित्रमंडळी आहेत ज्यांनी शेअर दिले आहेत. नव्वद कोटी रुपयामध्ये माझा फक्त एक लाख रुपयाचा शेअर, एक लाख रुपये. पाचशे कोटी रुपयाची संपत्ती उभी झाली आहे. दीडशे कोटीचं कर्ज सध्या आणि अडीचशे कोटी रुपये बँकांनी नवीन कर्ज दिलेलं आहे. चारशे कोटीचं कर्ज आहे. मी राजकारणात त्यामुळे कोणतरी पैसे नाही आणले, इमानदारीने बँकेकडनं कर्ज मिळवून हे प्रकल्प उभे केले. माझं स्वप्न आहे की शेतकऱ्यांचं ट्रॅक्टर, पेट्रोल, डिझेल शेतकऱ्यांनी तयार केलं पाहिजे. काल आमचे सगळे इंजिनियर चार दिवसापूर्वी बँकॉकमध्ये होते. मी इथेनॉल तयार करतो मोलॅसेस पासून, ती इलेक्ट्रॉनिकची किट आणलेली आहे, ती जर तुमच्या पेट्रोलच्या गाडीला बसवली तर पंच्याऐंशी टक्के इथेनॉल आणि पंधरा टक्के पेट्रोलवर गाडी चालते. जर पेट्रोल इंजिन ट्रॅक्टरला, ट्रकला लावलं तर शेतकऱ्यांच्या ऊसाच्या रसापासून तयार होणाऱ्या इथेनॉलवर आपले ट्रक, ट्रॅक्टर, आपल्या गाड्या, आपली मोटरसायकल चालली पाहिजे. हे माझं स्वप्न आहे, मी त्याच्याकरता काम करतो. नीरीच्या सहकार्याने आपल्या इथे मिथेन तयार होतो. दोन महिन्यात वीस हजार किलो सीएनजी तयार होणार आहे आणि त्या सीएनजी वरून ट्रक आणि गाड्या, पाचशे ट्रक गाड्या चालवू शकतो अशी स्थिती आहे. आणि जो सीओ टू निघतो तो पाण्यामध्ये सोडून त्याच्यातून शेवाळं तयार करण्याचं काम सुरू आहे आणि शेवाळापासून तीस हजार लिटर डिझेल पर डे तयार करायचं काम सुरू आहे. मला एकच ध्यास असतो की शेतकऱ्याचा विकास कसा होईल, शेतकरी आत्महत्येपासून परावृत्त कसा होईल, शेतकऱ्यांची गरिबी कशी दूर होईल, गावाचा विकास कसा होईल आणि शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार कसा मिळेल. माझा कोणी मुलगा, मुलगी, पत्नी राजकारणात नाही आणि तुमच्याकडे मत मागायला माझ्या आयुष्यात माझा मुलगा, मुलगी, पत्नी कोणी तुमच्याकडे येणार नाही. ते कोणी माझं नावही सांगत नाही. माझा परिवार तुम्ही सगळे आहात. आम्ही जातीपातीचं राजकारण केलं. आजही मी सांगतो की जो गरीब माणूस आहे, ज्याचा कोण नसेल त्याने माझ्याकडे या. दोन हजार लोकांचे हार्टचे ऑपरेशन आम्ही मोफत केले. यावर्षी जवळजवळ जे जे लोक येतील त्यांना मदत करण्याची भावना ठेवली. गरीब माणसाला पूर्तीच्या माध्यमातून मदत करण्याच्या अनेक योजना आखल्या, कारण हे तुमचं आहे. माझ्या मनात एकच इच्छा आहे की या विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे. हा विदर्भातला शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे आणि गावातल्या शेतकऱ्याची, शेतमजुराची, हिंदू असेल, मुसलमान असेल, दलित असेल, ब्राह्मण असेल, मराठा असेल, कुणबी असेल, तेली असेल, माळी असेल, कोणाही जातीचा असो, या गोरगरीब शेतकऱ्याची गरिबी दूर झाली पाहिजे आणि याच्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, त्याला इमानदारीने जगता आलं पाहिजे. हेच राजकारण आहे आणि हेच राष्ट्रकारण आहे. जिल्हा परिषदेमध्ये चांगली माणसं पाठवा. आपण आपल्या बहिणीचं आणि मुलीचं लग्न करतो, तर परिवाराची चौकशी करतो. मुलगा दारू पितो का नाही पित बघतो, सट्टा खेळतो की नाही खेळतो याची चौकशी करतो. मुलगा बघून आई वडील परिवार चाल चलन व्यवहार चरित्र बघून मुलाचं लग्न ठरवतो. पण निवडणुकीच्या काळात आपण मत देताना मात्र विचार करत नाही. मला थोडं भविष्य समजतं, मी तुमचे चेहरे बघतोय. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये तुम्हाला फार मोठा लक्ष्मीचा लाभ होण्याची शक्यता आहे. खास माणसाला विदेशी, चिल्लर नेत्यांना देशी, आणि बाकीच्या गावाला दोन कोंबड्या दोन बकऱ्या कापल्या, मटण्याच्या रस्स्यात गाव खुश आणि पोट्ट्या पाट्याले मुरमुराचा चिवडा, हा पाम पंजाचा माहोल टाईट झाला होता. असं करू नका, तुमचं मत विकू नका. तुमचं मत हे आशिष जयस्वाल, चंद्रशेखर बावनकुळे, कमलाकर मेंगर यांचं भविष्याचा फैसला करणारं मत नाही. तुमचं मत इथे बसलेल्या गोरगरीब जनतेच्या आयुष्याचा फैसला करणारं मत आहे. जर चांगले लोक निवडून द्याल तर प्रत्येक गावात रस्ता बनेल. चांगले लोक निवडून द्याल तर सरकारच्या योजना तुमच्या दारापर्यंत येतील. चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्याल तर चोवीस तास वीज मिळेल. चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्याल तर तुमच्या शेतमालाला योग्य किंमत मिळेल, गावाचा विकास होईल, तुमचा विकास होईल, तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळेल. हे तुम्ही करू शकता. तुम्ही भाग्य विधाते आहात, तुमचं जीवन तुम्ही बदलवू शकता. आणि म्हणून माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की आपलं मत विचार करून द्या. Bharatiya Janata party, Shiv Sena, Republican party यांची युती आहे, त्यांचे उमेदवार उभे आहेत. या ठिकाणी पारशिवनी जिल्हा परिषदेचे उमेदवार कमलाकर मेंगर, दहेगाव पंचायत समितीचे उमेदवार राजेश मधुकरराव कडू, पारशिवनी पंचायत समितीच्या उमेदवार सत्यफुला मडावी या. नंतर कोलितपारा जिल्हा परिषद उमेदवार शिवसेनेच्या सौ मीराबाई दुनेदार दुनेदार आलं. पंचायत समितीच्या उमेदवार सौ सुनीताताई वांडे, नवेगाव खैरी पंचायत समितीच्या उमेदवार रेखाताई दुनेदार, हे सगळे उमेदवार उभे आहेत. साटक जिल्हा परिषदेचे सुमन चहांदे, शंकर चहांदे यांच्या पत्नी आहे कल्पना चहांदे आणि पंचायत समिती साटकच्या पुण्यशीला मेश्राम. अजून कोणी चुकलं? हा?
जीवलक पाटील शिवसेनेचे उमेदवार पंचायत समितीचे हे उभे आहेत. या सर्व उमेदवारांना भाजप शिवसेना रिपब्लिकन युतीचे जे उमेदवार उभे आहेत, जिथे कमळ असेल कमळ, जिथे धनुष्यबाण असेल धनुष्यबाण, ठप्पा मारा. भारतीय जनता पार्टीला विजयी करा, विकासाचं राजकारण मजबूत करा आणि जिल्हा परिषदेमध्ये निश्चितपणे आशिषजींनी सांगितल्याप्रमाणे चंद्रशेखर बावनकुळे, आशिष जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची जिल्हा परिषद निवडून आणण्याकरता तुम्ही आशीर्वाद द्या, एवढीच विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद. नमस्कार.